नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कालाष्टमीला काय सेवा करायच्या तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या घरात वारंवार कटकटी, भांडणं, मुलं हट्टीपणा करत असतील किंवा कोणाचेही ऐकत नसतील किंवा तुमच्यावरती कोणी आरोप केला असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल आणि जर तुमच्या घरात कंटिन्यू आजारपण असेल, कितीही गोळ्या औषधं घेऊन सुद्धा आजार बरा होत नसेल तर या दिवशी काय सेवा करायच्या तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर या दिवशी तुम्हाला कालभैरवांची सेवा करायची आहे. तर ते व्हिडिओ पूर्णपणे पहा. श्री kalbherav हे अकरा अकरा भैरवांचे अधिपती आहेत. kalbherav हे शिस्तीचेही दैवत आहेत. आदिशक्तीच्या पायाशी kalbherav आहेत आणि त्रिदेवांच्या चरणाशी आदिशक्ती आहे. श्री कालभैरवांच्या अधीन काळ आणि वेळ आहे आणि शंभू महादेवांची उजवी बाजू हेही kalbherav आहेत आणि हे काळाचे दैवत आहेत. kalbherav साधनेमुळे प्रकृती गंभीर मानवाला ग्रासणारे pitrudosh, नजरदोष, ghruhdosh, भूत शत्रुबाधा, भूत पिशाच, प्रेत, karnibadha आणि अनेक संकटे यापासून सुटका मिळते आणि मायेची तोड फक्त कालभैरवच आहे. सर्व कठोर साधना साधकाला सर्व दैत्य पिशाच शक्तींवर एक हुकुमी सत्ता मिळवून देते. प्रत्येक महिन्याला ही कालाष्टमी असतेच आणि आपण तेव्हा हे उपाय करायचे आहेत. तर ह्या महिन्याची कालाष्टमी ही वीस फेब्रुवारी गुरुवारी आली आहे. तर या दिवशी आपल्याला ह्या सेवा आणि उपाय करायच्या आहेत. असं म्हणतात, जर तुमच्या घरात सतत आजारपण असेल तर कालाष्टमीला आपल्याला कालभैरवांची ही सेवा करायची असते, कारण हे काळ आणि वेळेचे दैवत आहेत आणि त्यांच्याच आदेशाने आपल्याला काळमृत्यूही येत असतो. आणि जर तुमच्याही घरात मुले हट्टीपणा करत असतील किंवा कोणाचेही ऐकत नसतील, सतत कर्जबाजारीपणा असेल आणि मुले ऐकत नसतील, तुमच्यावर कोणी वारंवार काहीही आरोप करत असेल, नवरा बायकोत कटकटी, घरात अशांतता, सुख समाधान नसेल, नकारात्मकता घरात असेल तर ह्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या सेवेने घरातील वातावरण वातावरणात बदल होतो आणि गृह शांतता नाहीशी होऊन घरात आनंदाचे वातावरण येते. मुले हट्टीपणाही करत नाहीत. आणि कालाष्टमीला भोलेनाथ यांच्या भैरव रूपाची पूजा करावी. जर आपणास वारंवार वाहन अपघात होत असतील तर कालभैरवांना पंचामृताचा अभिषेक करावा. त्यामुळे दुर्घटनेची शक्यता कमी होते आणि कठीणाहून कठीण रोगांपासूनही आपल्याला मुक्तता मिळते. धनप्राप्तीसाठी कालभैरवांना पांढरा फेटा घालून पांढरी मिठाईचा नैवेद्य दाखवल्याने धनप्राप्त धन संपदा प्राप्त होईल. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून महामृत्युंजय मंत्राचा सात माळी जप केल्याने सर्वत्र रक्षण होते.
आणि खटल्यांमध्येही विजय प्राप्त होऊन शत्रू शांत होतात. जन्मकुंडलीमध्ये जर तुम्हाला मंगळ दोष असेल तर काळभैरवांची पूजा केल्यास दोषांचे निवारण होते आणि राहू केतू यांचा जर त्रास आपणास पत्रिकेत असेल तर तोही मोठ्या प्रमाणात कमी होतो. जर तुम्हाला काळभैरव म्हणजे काल सर्पाची शांती करायला लावली असेल तर तुम्ही हा सेवाही करू शकता आणि भरपूर प्रमाणात तुम्हाला शांतता मिळते आणि कोणत्याही आजारापासूनही सुटका मिळते. जर आपल्याला काळ्या जादूचा प्रभाव असेल तर kalbherav पूजेने नाहीसा होतो आणि काल अष्टमीला काळ्या कुत्र्याला खाऊ द्यावा, म्हणजेच पोळी खाऊ घालावी. जर त्या कुत्र्याने ते अन्न किंवा पोळी खाल्ली तर कालभैरवांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे असं समजावं. आणि जर ती पोळीचा वास घेत असेल, पाहत असेल तर आपल्याला ती पोळी रोज कुत्र्याला खाऊ घालायची आहे. असं केल्याने आपल्यावरती काळभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होतो असंही म्हणतात. कारण काळं कुत्रं हे कालभैरवांचे वाहन आहे. तर तुम्हाला कालाष्टमीला kalbherav मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला पिवळा ध्वज अर्पण करायचा आहे. तर हे केल्यानंतर आपल्याला सुख शांतीही मिळते. kalbherav हे महादेवाचे रुद्र अवतार असून ते मुख्य क्षेत्रपाल दैवत आहेत आणि kalbherav हे न्यायप्रिय देवताही असून त्यांना खोटेपणा अजिबात आवडत नाही असंही म्हणतात. जर एखादा मनुष्य खोट्या कामासाठी कालभैरवांची सेवा करत असेल तर ते त्यांना दंडही करतात. ते मुख्य कोतवाल दैवत आहेत. कालभैरवांच्या सेवेत त्यांना विशेष शुद्ध जलधारांचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. आणि kalbherav महाराजां महाराजांना बाजरीची भाकरी, कांदा, कांद्याची पात घातलेलं वांग्याचं भरीत, कांदा, लिंबाची फोड, लाल लसणाची चटणी आणि पुरणावरलाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तर तेही तुम्ही कालाष्टमीच्या दिवशी हा नैवेद्य तुम्हाला काल kalbherav मंदिरात जाऊन तुम्हाला दाखवायचा आहे. कालभैरवांच्या पूजेत विशेष kalbherav अष्टकाचेही पठण केल्यास घरातील वातावरण वातावरण आनंदी होते आणि घरात नकारात्मकता येत नाही आणि आपले सर्वतोपरी रक्षणही होते. ह्यांचे रोज नित्य पठणात रोज नित्यसेवेत पठण श्रवण केल्याने आपल्याला विशाल कीर्ती प्राप्त होते. आणि श्री kalbherav हे पाताळवासी आहेत, त्यांना दक्षिणेश्वर असेही म्हणतात. नक्षत्र त्यांच्या आराधनेची प्रकर्षाने वाट पाहतात आणि त्यांना प्रसन्न केल्याने नक्षत्रांचेही फळ लगेच मिळते. कालभैरवांच्या आदेशाशिवाय कोणतेही सूक्ष्म क्षेत्रात आपला प्रवेश होत नाही आणि कालभैरवनाथ हे तळमळीने सेवा केल्यास लगेच धावूनही येतात.
असं म्हणतात. तर कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळची अजून एक सेवा करायची आहे. तर तुम्हाला सात नंतर ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला सुरुवातीला पिवळी मोहरी घ्यायची आहे हातावरती. तर पिवळी मोहरी कोणत्याही पूजेच्या दुकानात किंवा किराण्याच्या दुकानात तुम्हाला भेटून जाईल. पिवळी मोहरी ही आपली साधी काळी मोहरी असते त्याचीच सेम असते. तर ते तुम्हाला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे त्या आणि अकरा वेळा कालभैरव अष्टक, नऊ ओव्यांचं कालभैरव अष्टक तुम्हाला या दिवशी म्हणायचं आहे आणि अगरबत्ती दोन लावायची आहे ते म्हणताना. आणि जेव्हा तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक नऊ ओव्यांचं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ते अगरबत्तीची धुरी म्हणजेच राख घ्यायची आहे, एकत्र करायची आहे आणि घराच्या सर्व कोपऱ्यात तुम्हाला हे टाकायचं आहे. श्री स्वामी samarth म्हणत तुम्हाला ही मोहरी आणि ते राख तुम्हाला टाकायचे आहे. फक्त आपल्या बाथरूममध्ये हे टाकायचं नाहीये, तर घराच्या सर्व कोपऱ्यात आपल्याला हे टाकायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आणि घरात जे काही भांडणं कटकटी होत असतील किंवा कोणाचेही घरात एकमेकांशी पटत नसेल आणि मुलेही हट्टीपणा करत असतील तर ह्यापासून आपल्याला मुक्तता मिळते, घरात शांतता येते आणि कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही असं म्हणतात.
आजच्या पुरतं एवढं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.